छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. माहिती आहे तुम्हाला, आता वेळ पण झालेला आहे, खूप वेळापासून आपण इथे बसलेला आहात. आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आज या भंडाऱ्यामध्ये आपले लोकप्रिय उमेदवार नरेंद्रजी भोंडेकर यांच्या प्रचारार्थ आपण सगळे लोक उपस्थित आहात. आज या सभेला उपस्थित परिणय फुकेजी, कृपाल तुमानेजी, त्याचबरोबर नाना नाना भाऊ, अनिलजी गायधनेजी, नितीनजी कडव, मयूरजी बिसेन. वेळ जास्त झालेला आहे, सगळ्यांची नावं घेत नाही. व्यासपीठावर उपस्थित सर्वच महायुतीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, समोर बसलेले या भंडाऱ्यातील सर्व नागरिक, आज या भंडाऱ्याला मी आपल्या सगळ्यांना एकच आवाहन करण्यासाठी आलोय, निवेदन करण्यासाठी आलोय की नरेंद्र भोंडेकरजी गेले दोन टर्म या मतदारसंघाचं नेतृत्व करताय आणि मला वाटतं त्यांच्या माध्यमाने या मतदारसंघामध्ये अनेक कामं जी आहेत ही गेल्या त्यांच्या टर्ममध्ये ते करू शकले आणि जास्त काम जे आहे ते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार जेव्हा आलं तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो या मतदारसंघामध्ये येऊ शकला. मला आठवतं गेल्या वेळेस देखील या भंडाऱ्यामध्ये काही विकास कामांचं उद्घाटन जे आहे, सहाशे कोटीच्या विकास कामांचं भूमिपूजन उद्घाटन करण्यासाठी आपण मला इथे बोलवलं होतं बोलवलं होतं त्यासाठी ते आलो होतो. आणि आता मी ही यादी बघितली तर ही यादी बघितल्यानंतर इथे फक्त सहाशे कोटी नाही, हजारो कोटी रुपये जे आहे हे या भंडारा विधानसभेमध्ये नरेंद्र भोंडेकरजी घेऊन येऊ शकले. विकास कामांबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा शासन आपल्या दारी या माध्यमाने योजना घरोघरी पोहोचवणं असेल, आज इथे मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी देखील मोठ्या संख्येमध्ये उपस्थित आहेत आणि सगळ्या लाडक्या बहिणींना मला वाटतं त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आले आले ना सगळ्यांना? मगाशी सगळ्यांनी हात वर केले आणि सांगितलं की बाबा आम्हाला सगळ्यांना जे आहे हे पाच हप्ते जे आहेत हे आमच्या अकाउंटमध्ये आले. याच्या अगोदरच्या कुठल्या सरकारने आपल्याला सक्षम करण्यासाठी कुठली योजना आणली होती का? आठवतं का तुम्हाला? कधी आलं होतं का तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट थेट पंधराशे रुपये, थेट जे आता पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये? पण आपल्याला ही योजना सुरू केल्यानंतर काही लोक जे आहेत, काँग्रेसचे लोक खास करून बोलायला लागले ही योजना फसवी आहे, या योजनेमधून जे आहे त्या महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे पोचणार नाही.
पण दोन महिन्याच्या आत जे आहे दोन हप्ते आपल्या अकाउंटमध्ये आले, आपल्या खात्यामध्ये आले. काही लोक मला वाटतं इकडचेच आमदार परिणयजी इकडचेच आमदार आहेत जे कोर्टामध्ये गेले, सुनील केदार नागपूरचे, तर ते कोर्टामध्ये गेले, त्यांनी याचिका दाखल केली आणि म्हणाले की ही योजना जी आहे ही योजना बंद केली पाहिजे. काही लोक म्हणाले की योजना फसवी आहे, पैसे जे आहे ते येणार नाही. आणि असं बोलता बोलता तिसऱ्या महिन्याचे पण हप्ता आला, चौथा आला आणि पाचवा देखील हप्ता जो आहे तो आपल्या अकाउंटमध्ये आला. अगोदरचं सरकार जे आहे घेणारं होतं, देणारं नव्हतं. हे सरकार जे आहे हे सरकार लोकांना देणार आहे, लोकांपर्यंत योजना घेऊन जाणार आहे. आज या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी असतील किंवा अजित दादा असतील, हे तिघं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दिवस रात्र काम या महाराष्ट्रासाठी करतायत. गेल्या सव्वा दोन वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे हा प्रत्येक विधानसभेमध्ये देण्याचं काम केलं. तसंच काम या भोंडेकर साहेबांच्या मतदारसंघामध्ये देखील केलं आणि बघता बघता सव्वा दोन वर्षांमध्ये तीन हजार कोटी रुपये जे आहे ते आपल्याला इथे मिळाले. आणि असाच परिस्थिती बाकी देखील मतदारसंघामध्ये आहे. अगोदर देखील सरकार होती, पण अगोदरच्या सरकार जे आहे त्यांच्यामध्ये दानत नव्हती की एवढा मोठा निधी जो आहे हा आपल्या आमदारांना द्यायचा. आज आपल्या आमदारांच्या माध्यमाने हा निधी आपल्या शहरापर्यंत, आपल्या गावापर्यंत पोहोचतोय. या योजनेच्या माध्यमाने प्रत्येक घरामध्ये लाभार्थी तयार होतोय. शेतकरी देखील इथे मोठ्या संख्येमध्ये साडेसात एच पी पर्यंतच वीज बिल जे आहे शून्य करण्याचं काम देखील आपल्या सरकारने केलं. आपल्याला सहा हजार रुपये केंद्राकडून मिळत होते, ते अजून सहा हजार रुपये देण्याचं काम देखील आपल्या सरकारने केलं. आता आपल्याला सहा हजार आणि सहा हजार बारा हजार रुपये मिळतात. पुन्हा महायुतीचं सरकार आल्यानंतर ती अमाऊंट वाढवून जे आहे ही पंधरा हजार रुपये जे आहे ते आपल्या अकाउंटमध्ये येईल. आणि पुन्हा महायुतीचं सरकार जेव्हा येईल तेव्हा.